राम राम मित्रमंडळी, कसे आहात सगळे? आज तुमच्यासाठी एक स्वप्न घेऊन आलेले आहे. म्हणजे एक स्वप्न कशी असावी त्याचा व्हिडिओ तुमच्यासमोर मांडते. खरंच मित्रांनो, खूप ऊर्जा प्रेरणा भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. काय असतं, स्वप्न दोन प्रकारचे असतात. एक सत्यात उतरणार असतं आणि एक कधीही सत्यात न उतरणार असतं, दिवा स्वप्न. आणि जे प्रॅक्टिकली वर्तमान काळात आपण जे करत असतो ते खरं स्वप्न. माणसाने स्वप्न जरूर बघावं. स्वप्न बघणं हा आपला जन्मसिद्ध हक्क आहे, पण ते आपल्या आवाक्यातलं असावं. कधी कधी आपण काय करतो, आपल्या आवाक्याच्या बाहेरची स्वप्न बघतो आणि मग ते स्वप्न भंग पावलं की त्या स्वप्नाच्या तुकड्यांना, भग्न तुकड्यांना कवटाळून बसण्यात हेच माझं जीवन आहे, हेच, आणि रडत बसतो. अगदी काही काहींचे देवदास होतात. तर असं स्वप्न नका बघू. आणि जरी भंग पावलं असलं त्या प्रकारातलं तरी दुसरी भेटते, दुसरा भेटतो. एका वृत्तीत काही शिक्का मारलेला नाही. त्यामुळं ह्याच्यातून बाजूला व्हा, दुसरं स्वप्न बघा. असं ब्रेकडाऊन करत जा स्वप्नांना. दुसरी गोष्ट, माणसं म्हणतात की स्वप्न एक ऊर्जा आहे, प्रेरणा आहे, शक्ती आहे, आनंद आहे, काहीतरी नवीन करण्यासाठी एक ताकद आहे किंवा काहीतरी करून देतच. स्वप्न बघितली अशी मोठी स्वप्न बघितली पाहिजेत. मोठी स्वप्न, एखादा म्हणतो कलेक्टर व्हायचं स्वप्न बघतो, कमीत कमी शिपाई तरी होईल. हुशार माणूस असतो तो, बरोबर आहे. याला म्हणायचं माणूस. कसं असतंय, सगळी स्वप्न पूर्ण नाही होत. आम्ही बघायचीच असतील ना स्वप्न, तर शक्यतो आवाक्याच्या आपल्या आवाक्यातलीच बघावी. उगीच मी राष्ट्रपती होईल, पंतप्रधान होईल, माझ्याकडे विमान असेल, माझ्याकडे बी एम डब्ल्यू मला घ्यायची काही करून. अरे दोन वेळेचं व्यवस्थित खाणं पिणं, पोरांचं खर्च, बायका सगळं असतं, ते बघितलं पाहिजे. नाही मला बी एम डब्ल्यू, दहा मित्राला सांग मला बी एम डब्ल्यू घ्यायची, सेकंड हँड का होईना पण मी बी एम डब्ल्यू घेणार. आणि नाही घेता येत गाडी त्याला, घरी फोर व्हीलर असते मारुती. आणि मग करतो प्यायला सुरुवात. माझे व्हिडिओ सगळे खरे असतात, तुम्हाला माहिती आहे. मग झालं दारूच्या अड्ड्यावर जायला सुरुवात, गा स्वप्नभंग पावलं बी एम डब्ल्यूचं. अरे येडपटा, तुझ्याकडची मारुती ती बी एम डब्ल्यू डांबरीवरनंच चालणार आहे ना, हे का तुझ्या डोक्यात येत नाही? असं आपल्या मनाची समजूत घालायची असते. आणि इतकी भयंकर स्वप्न जरी नाही पूर्ण झाली तर त्याच्या मागं वेड्यासारखं धावून आपल्या भोळ्या बाबड्या जीवाला एवढा त्रास कशाला द्यायचा, बरोबर आहे का नाही, असं मी म्हणते. आणि आता स्वप्न बघायची म्हणजे मग कशी कशी बघायची स्वप्न, तर स्वप्न बघताना अगदी छान असावी ती.
एक तासच बघावं स्वप्न. एखादी प्रेयशी आली आपल्या स्वप्नात, स्वप्नात म्हणजे दिवा स्वप्नात, आणि बाबा ती माझ्याशी छान बोलते, गोड बोलते, गोड हसते, आम्ही काहीतरी एकमेकाला वचन दिलं होतं, काय अमुक तमुक, किंवा प्रियकर असेल त्याच्या उलट झालं, भेटून झालं, ती घरी गेली एक तासानंतर स्वप्नात झालं, मग तेवढंच रिलॅक्स. आता ती घरीच गेली असेल का, ती मलाच का मिळाली नाही, ती माझ्याच का नशिबात नव्हती, हेच का माझ्या नशिबात वाढवून ठेवले. अरे एवढं दळण रोज ती तसलं गीत गायची तुला काय गरज आहे. आणि माणसाने स्वप्न खरं जरूर बघावी. स्वप्न बघायला स्वप्नावरती अजून काय कुठला टॅक्स नाही, जी एस टी नाही, ई डी नाही, किंवा आपण काय म्हणतो एखादं स्वप्न बघितलं असलं असलं खतरनाक, ते आपल्यालाच फक्त माहीत असतं. आणि चुकून आपण एखाद्या मित्राजवळ ते, ते स्वप्न आपण सांगितलेलं असलं आणि ते जरी बाहेर पडलं, ह्यानी असं स्वप्न बघितलं होतं, तरी अटक पण होत नाही. अजून स्वप्नाला आपल्या बंधन कुठलं आलेलं नाही, अजून सिक्युरिटी नाही आहे आपल्या स्वप्नाला, अजून बंधन नाही आहे त्याला. तुम्ही कुठलीही स्वप्न बघू शकता, अगदी कुठलीही बघू शकता. आणि काही दिवसानंतर काय होईल माहिती आहे का, ह्या स्वप्नावरती सुद्धा पुढच्या युगात एखादा टेलिपॅथीचं वगैरे काहीतरी काढेल आणि कुणाची स्वप्न तुम्ही का बघता ह्याच्यावर एवढा टॅक्स होऊ शकतो बाबा. कलियुग आहे, इतकं बेकार युग कधीच नव्हतं. सगळ्यात जास्त पाप, सगळ्यात खतरनाक युग आहे हे आत्ताचं कलियुग. त्यामुळं मला असं वाटतं की पुढं काही घडू शकतं. आणि स्वप्न बघायचीच असेल तर श्री गुरुदेव दत्त माझ्या स्वप्नात आले, स्वामी समर्थ माझ्या स्वप्नात आले, शंकर पार्वतीने हे सांगितलं, अशी पण मध्ये आधी बघत जा. मेडिटेशन रिलॅक्स करतात ती तुम्हाला, दुसऱ्या दिवशी तुम्हाला ती ऊर्जा देतात. अहो सूर्याने जर ठरवलं मला रोज यायला लागते, मी नाही आजच्या दिवस येत, तर आपण राहू का, जगू का, पृथ्वी राहील का? म्हणजे सूर्यसुद्धा त्याला कधी वाटत नसेल का मी काहीतरी स्वप्न बघावी, पण तो त्याचं काम सोडून कुठली स्वप्न बघत नाही. तसं आपणही आपली काम धंदा करून असं स्वप्न बघा, पण आपल्या आवाक्याच्या आवाक्यामध्ये असतील ती बघा. विनाकारण काहीही स्वप्न बघून देवदास होऊ नका. काहीही स्वप्न बघून नवरा कसाच मिळाला, तो स्वप्नाचा दुसराच होता, अरे आहे तोच आपलं भाग्य समजून त्याला सुद्धा आपण खूप सुंदर बनवू शकतो, अशी स्वप्न बनवा. आजचा व्हिडिओ मित्रांनो कसा वाटला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि आप-, माझंही एक स्वप्न आहे, आता लवकरात लवकर माझे दहा हजार सबस्क्रायबर पूर्ण करायचे, तर त्यासाठी हातभार लावा. तुम्हाला माझ्याकडून गोड अशा छान शुभेच्छा. Thank you.